नमस्कार मित्रो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोशल मीडियामुळे काही वाईट गोष्टी दाखवल्या जातात असं म्हटलं जातं, परंतु सोशल मीडियामुळे काही गोष्टी चांगल्याही घडत असतात. असाच एक अनुभव आलेला आहे की पंढरपूरमध्ये एक छायाचित्रकार अवलिया याच्यामुळं अ, तब्बल दीड वर्षानंतर त्याची आई आणि तिचं लेकरू यांची भेट झालेली आहे. तर चला पाहूया ही काय बातमी आहे ते. असं म्हणतात, वारी जगायला शिकवते, वारी वागायला शिकवते, वारी आयुष्याचं सार असते, वारी मोक्षाचं द्वार असते. पंढरपूरच्या विठोबारायाच्या वारीच्या निमित्ताने मुंबईतल्या एका मुलाला एका छायाचित्रकाच्या रूपात विठ्ठल भेटला, कारण याच पंढरपुरात त्याची माऊली भेटली. तब्बल दीड वर्षानंतर एका रीलचे चित्रीकरण काय झाले, दीड वर्षापूर्वी बेपत्ता झालेली त्याची आई त्याला भेटली. सोलापूरचे छायाचित्रकार शिवाजी धुते हे त्यांचं नाव. शिवाजी धुते यांच्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी मुंबईमधून दीड वर्षापूर्वी बेपत्ता झालेली एक जणांची आई सापडली. शिवाजी धोत्रे यांना एक मुलगा रेनकोट विकताना दिसला. प्लॅस्टिकचे वीस रुपयांचे रेनकोट विकताना हा मुलगा पाहिला आणि त्या मुलाच्या मुलाचा जगण्याचा लढाई दाखवणारा एक व्हिडिओ धुते यांनी चित्रबद्ध केला आणि तो व्हिडिओ किरण पाटील यांच्या बिझनेस सूत्र डिजिटल या फेसबुक व इंस्टाग्राम पेजवर प्रसिद्ध केला. तो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला, मिलियन्समध्ये व्ह्यू झाले आणि मुंबईतून सूरज नावाच्या व्यक्तीचा फोन आला. किरण पाटील यांना त्यांनी माहिती दिली की जो इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला आहे त्यामध्ये एक महिला दिसते, ती माझी आई आहे. गेल्या दीड वर्षापासून आम्ही तिला शोधतोय आणि ती बेपत्ता आहे. आणि मग ही माहिती मिळताच किरण पाटील यांनी शिवाजी धुते यांना संपर्क साधला. त्यानंतर हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा असल्याने सुरेश नावाच्या व्यक्तीला किरण पाटील यांनी पंढरपूरचे लोकेशन पाठवले आणि सूरज आणि त्यांचा एक मित्र एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये येऊन त्यांनी प्रचंड मोठ्या गर्दीत ही आपली आई शोधली. खरं तर व्यवसायावर आधारित व्हिडिओ टाकण्याची किरण पाटील यांची इच्छा निर्माण व्हावी आणि हा एक मुलाचा व्हिडिओ त्यांनी टाकावा आणि त्यातून एका जणाची आई सापडावी, हा केवळ मोठा योगायोगच म्हणावं. शिवाजी धुते म्हणाले, वारीमध्ये अचानक एका मुलाचा आवाज कानी पडावा. मी जवळपास अर्धा तास थांबून त्याचं काम पाहावं. पैशासाठी त्या चिमुकल्याने एका माऊलीकडे जावं आणि त्या माऊलीच्या खऱ्या मुलाला माझ्या रील्समधून ही माऊली भेटावी, हा दैवी योगायोगच वाटतो मला. विठ्ठलाच्या कृपेनेच माझ्या हातून हे कार्य घडलं, छायाचित्रकार शिवाजी धुते म्हणाले. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.